धोबी समाजाला अनुसूचित जाती प्रवर्गात समाविष्ट करण्याची मागणी. नमस्कार, जनहित न्यूज लाईव्हमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. डॉक्टर भरांडे समितीच्या शिफारशी लागू करून परीट अर्थात धोबी समाजाला अनुसूचित प्रवर्गात समाविष्ट करून न्याय द्यावा, अशी मागणी महाराष्ट्र राज्य डेबूजी सेना नांदेडच्या वतीने जिल्हा.
महाराष्ट्र राज्य डेबूजी सैन्याच्या वतीनं आज कलेक्टर ऑफिसला अनुसूचित जातीमध्ये परीट धोबी समाजाला समाविष्ट करून घेण्यासाठी हे निवेदन देण्यात आलेलं आहे. एकोणीसशे साठ पूर्वी महाराष्ट्रामध्ये भंडारा जिल्ह्यामध्ये ए सी समाजामध्ये ए सी कॅटेगरीमध्ये हा धोबी समाज होता. त्या आधारावर आम्हाला ओ बी सीमधून ए सीमध्ये टाकावे हे आमच्या समाजाची मागणी आहे. काय विचारायचं? हां,
पुढे काय बोला बोला.
डेबूजी सेनेचा जिल्हाध्यक्ष आहे. डॉक्टर भांडे समिती अहवालानुसार अ, शिफारशीनुसार अ, धोबी समाजाला ए सी समाजामध्ये प समावेश करून घेण्यासाठी आम्ही आज नांदेड येथे जिल्हाधिकारी कार्यालयाला कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आले.
काय काय मागण्या आहेत?
आमच्या मागण्या अ, अनेक आमच्या अडचणी आहेत, शैक्षणिक अडचण आहे, अ, बरेच धोबी समाजाचे मूलभूत हक्कासाठी अनेक अडचणी आहेत, त्यासाठी आम्ही साहेबांना निवेदन दिले आज.
पुढील काय तुमचं नियोजन राहणार आहे?
पुढील आता स- ह्याच्यावर सी एम साहेबांनी काय ॲक्शन नाही घेतली तर आम्ही जिल्हाभरातून, महाराष्ट्रभरातून मुंबईला मंत्रालयावर धडक मोर्चा काढणार आहोत साहेब.